रामराम मंडळी, अवघी दुमदुमली पंढरी. आज आषाढी एकादशी आणि लाखो भाविक आज पंढरपूरमध्ये विठ्ठल नामाच्या गजरामध्ये तल्लीन झालेले आहेत. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा आषाढी एकादशीच्या भरपूर शुभेच्छा. मित्रांनो, जसं आज पंढरपूरमध्ये विठ्ठल नामाच्या गजरामध्ये संपूर्ण पंढरपूर जल्लोषामध्ये आनंदित आहे, तसंच आज bailgada क्षेत्रामध्ये सुद्धा katar khatav इथं vitthal kesari या नावाने स्पर्धा आयोजित केली होती. तिथं सुद्धा bailgada क्षेत्रातील शौकीन मनमोक्त आनंद उद उधळत आहेत. मित्रांनो, आज जबरदस्त विठ्ठल केसरीचं मैदान आज katar khatav इथं संपन्न झालं आणि या मैदानातील प्रमुख आकर्षण होतं आज नवम हिंद केसरी bakasur आणि चतुर्थ हिंद केसरी sarja ही जोडी आणि त्याच्यावर ड्रायव्हर होते vitthal nana. खरं तर आज या संपूर्ण मैदानातील एक आकर्षणाचं केंद्र होतं ही त्रि त्रिकूट खऱ्या अर्थानं, कारण जेव्हा जेव्हा हे त्रिकूट एकत्र आलेलं आहे शंभर आणि एक टक्के गुलालच घेतलेला आहे आणि आज सुद्धा तसंच झालं. vitthal nana, bakasur आणि sarja या तिकडीनं आज vitthal kesari या मैदानामध्ये तिसरा नंबर पटकावत गुलाल स्वतःच्या नावावर करून घेतला. खरं तर आज ranjit nimbalkar sir, जे आपले सर्वांचे लाडके निंबाळकर सर होते, यांच्या म्हणजे एक म्हणतात ना श्रद्धांजली म्हणून ही बैलगाडी आज पळवण्यात आली आणि bailgada शौकीनांची सुद्धा अशी इच्छा होती की bakasur असेल, sarja असेल, ही गाडी एकत्र पळावी आणि खऱ्या अर्थानं आज तशी गाडी पळाली. गटाला पण जबरदस्त गाडी पळाली, सेमीला सुद्धा जबरदस्त गाडी पळाली आणि खरं तर अर्थ खऱ्या अर्थानं तर फायनलला सुद्धा तेवढ्याच ताकदीनं गाडी पळाली. पण आज लढत होती ती bakasur आणि सर्जाची, ती म्हणजे लखनसोबत लढत होती ती gharnikicha raja आणि अर्जुनसोबत. खरं तर gharnikicha raja आणि arjun या जोडीनं आज पहिला क्रमांक पटकावला. आपण मागेही म्हटलेलं आहे की जेव्हा जेव्हा arjun मैदानात दाखल होतो शंभर आणि एक टक्के तो गुलालच घेतो आणि त्याची ताकद दाखवून देतो. त्याचं लक्ष एकच असतं, फक्त पहिला नंबर पटकवणं. आणि तसंच काहीसं घडलं. arjun आणि त्याच्या संगती होता gharnikicha raja. सलग चौथ्या मैदानामध्ये गुलालात नाही तर पहिल्या नंबरचा मानकरी आहे gharnikicha raja. म्हणजे या वर्षाची सुरुवातच त्यांनी पुसेगावच्या हिंद केसरीपासून सुरुवात केली होती आणि मधल्या काही काळामध्ये एक महिन्याच्या गॅपमध्ये जरासा थोडासा बॅकफुटला जरी गेला होता चांगल्या मैदानामध्ये, तर पुन्हा एकदा लगातार चौथ्या मैदानामध्ये आज तो पुन्हा एकदा कमबॅक केला आहे त्यानं आणि पहिल्या क्रमांकाचा मानकरी आज ठरलेला आहे gharnikicha raja आणि arjun ही जोडी. त्यासोबत लखनचं सुद्धा करावं इतकं कौतुक कमी आहे, म्हणजे ताकद त्यांना पण जबराट लावली होती, पण त्यांना आज दोन नंबरवर समाधान मानावं लागलं आणि तेवढंच कौतुक करावं वाटतं bakasur आणि सर्जाचं. ताकद जबरदस्त लावली होती, पण ही शर्यत आहे, ही bailgada क्षेत्र आहे, तर काहीही होऊ शकतं आणि काहीही घडू शकतं, असंच काही म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि या मैदानामध्ये आज bakasur आणि सर्जाला तिसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं. खऱ्या अर्थानं घरनिकीच्या राजाचं आणि अर्जुनचं मनापासून अभिनंदन, कारण त्यांची ताकद अफाट ताकद होती आणि अच्युत ड्रायव्हर रेठरेकर म्हणजे म्हणतात ना bailgada क्षेत्रातील रन मशीन म्हणतात त्यांना, खरंच अर्थानं त्यांनी आज दाखवून दिलं की त्यांची ताकद कशी आहे. चांगले चांगले मातब्बर ड्रायव्हरांची सुद्धा ही स्पर्धा होती खऱ्या अर्थानं, कारण त्यांची कसपणाला लागणार होती. हरकत नाही मित्रांनो, हे क्षेत्र आहे. अभि आनंद या गोष्टीचा आहे की आज घरनिकीचा राजाने अर्जुननं एक नंबर केला आणि आनंद याचा सुद्धा आहे की bakasur आणि sarja यांनी ranjit nimbalkar sir यांना एक श्रद्धांजली म्हणून पहिल्याच मैदानामध्ये गुलाल मिळवून दिला. सर्जाने खरं तर भरपूर दिवसाच्या गॅपनंतर आज मैदानामध्ये प्रवेश केला होता आणि खऱ्या अर्थानं त्यांना एक गुलाल घेऊन दिला. का त्यांचं मनापासून अभिनंदन. या संपूर्ण जेवढ्याही गाड्या गुलालात राहिल्या त्या सगळ्या गाड्यांचं खऱ्या अर्थानं म्हणजे फक्त gharnikicha raja, arjun, lakhan, bakasur असेल किंवा आपला शंभू असेल कळंबीचा किंवा sarja असेल यांचंच नाही तर जेवढ्याही गाड्या इतर ज्या फायनलला पात्र होत्या आणि गुलालात राहिल्या त्यांचंसुद्धा अभिनंदन. आणि अभिनंदन तेवढ्याच पद्धतीनं जेवढ्याही गाड्या या katar khatavच्या मैदानामध्ये दाखल झाल्या, कारण खऱ्या अर्थानं भरपूर मोठ्या प्रमाणात bailgada तिथं उपस्थित होत्या. मित्रांनो, आज दिवस विठ्ठलाचा, म्हणतो ना आपण की आपली मायबाप पंढरी अशी ही विठ्ठल आणि या विठ्ठलाचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांच्या पाठीशी राहू एवढीच आशा करतो आणि त्याचा हात आपल्या पाठीशी राहू. मित्रांनो, आज जसं विठ्ठल नामाचा गजर संपूर्ण महाराष्ट्रभर चालू आहे तसंच bailgada क्षेत्रामध्ये सुद्धा जेव्हा सेमीफायनलला bakasur आणि सर्जाची गाडी फायनलसाठी पात्र झाली तेव्हा विठ्ठल नानावर असलेलं प्रेम आज दिसून आलं. म्हणजे एक बक्षीस, पैसा एक निव्वळ मात्र एक क्षणिक होतं, पण आज विठ्ठल नानावर कुठून कुठून अगदी आयर्लंड असेल, नंतर नाशिक असेल, यवतमाळ असेल, बाहेर देशातून सुद्धा भरभरून लोकांनी प्रेम दिलं आणि बक्षीस नानांसाठी दिलं. खरं तर पैशाचा मोल नाही आहे इथं, नानावर प्रेम करणारी जनता किती आहे हे यातून दिसून आलं. कारण फक्त एक दोन मैदानामध्ये नाही तर कित्येक मैदानामध्ये नानांनी गुलाल तर नाहीच नाही, एक नंबरसुद्धा मिळवून दिलेला आहे. मग बकासूरच्या गाडीवर असो, सर्जाच्या गाडीवर असो किंवा इतरही कोणत्या गाडीवर जिथे जिथं नाना बसलेले आहेत, नक्कीच शंभर टक्के त्यांची ती ताकद आणि त्यांचा अनुभव तिथं नक्कीच दाखवून देतात. मित्रांनो, खऱ्या अर्थानं मैदान जबरदस्त संपन्न झालं. म्हणजे आपण म्हणतो ना, अखिल भारतीय bailgada संघटनेचं यामध्ये खूप मोठं योगदान आहे. मग ती तालुका संघटना असेल किंवा अखिल भारतीय bailgada संघटना महाराष्ट्र राज्य असेल, त्यांनी जी दा दाख आखून दिलेली नियमावली त्याच्यामुळे वेळेवर मैदान होत आहे. दिवसा सकटा मैदानं बघण्याचा आपल्याला एक आनंद मिळतोय. खऱ्या अर्थानं त्यांचंसुद्धा मनापासून अभिनंदन आणि आयोजन नियोजन कमिटी जी होती त्यांचंसुद्धा मनापासून अभिनंदन. आणि तेवढंच अभिनंदन जेवढेही यूट्यूबर्स आहेत जिथं प्रत्यक्षात जाऊन तिथं आपली ताकद दाखवतात. खरं तर आपल्याला एवढा शेतीच्या कामातून वेळच मिळत नाही की आपण त्या मैदानात जाऊन कधीतरी क्वचित एखादा एका महिन्यात एका दुसऱ्या मैदानात आपण जातो, पण आपल्यालाही तेवढा वेळ मिळत नाही. पण रेग्युलर ते यूट्यूबर्स तिथं जातात, तिथं ते त्याचा पूर्ण हा जो हाल हवा असेल मैदानाचा तुमच्यापर्यंत पोहोचतात, त्यांचंसुद्धा मनापासून अभिनंदन त्यांच्या त्या कष्टासाठी. तेवढंच अभिनंदन P three live, कारण संपूर्ण महाराष्ट्रभर चांगल्या प्रकारचे एक नेटवर्क देऊन bailgada शर्यत घरोघरी पोहोचवण्याचं काम पी थ्री लाईव्ह करतात, त्यांचंसुद्धा पवन यादव यांचंसुद्धा मनापासून अभिनंदन. पुन्हा एकदा अभिनंदन gharnikicha raja आणि arjun या जोडीचं अभिनंदन. lakhan, bakasur, sarja आणि इतरही जे कळंबीकरांचा शंभू असेल आणि इतरही जेवढ्याही गाड्या गुलालात राहिल्या त्या सगळ्यांचं राम राम.